मध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे आणि याच भीतीपोटी Hingoli जिल्ह्यामध्ये ही तीच परिस्थिती आहे. Hingoli जिल्ह्यातील अक्षरशः जे आहे ढगफुटी सदृश्य पावसामुळे जे आहे शेती खरडून गेलेली आहे आणि मागच्या वेळेसही Hingoli जिल्हा जो दुष्काळ याच्यातून वगळला होता ती भीती कुठेतरी आता शेतकऱ्यांना लागू लागली आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे आणि Hingoli जिल्हा हा दुष्काळ मुक्त झाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे या मागणीसाठी शेतकरी रमेश नेते शेतकरी नेते रमेश शिंदे यांनी जे आहे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि नरसी नामदेव या टी पॉइंटवर आंदोलन केलेलं आहे. भाऊ, काय सांगाल, मागच्या वेळेसही असाच प्रकार घडला आहे, Hingoli जिल्हा ओला दुष्काळातून वगळला होता, ही भीती आता आपल्याला कुठेतरी जाणवत आहे का, काय सांगाल?
या ठिकाणी पाहिलं असेल तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून एक परवाला बातमी ऐकली दोन दिवसापूर्वी की चौतीस जिल्ह्यापैकी तीस जिल्हे या ठिकाणी ओला दुष्काळ सदस्य परिस्थिती आहे. असं या ठिकाणी होऊ नये तर आमचं दिसत तरी वरून तुम्हाला जर जरा दिसत असेल तर शेतकरी जर शेतात गेला तुम्हाला सांगतो मी या ठिकाणी एक पोते सुद्धा येणार नाहीये. म्हणजे शेतकऱ्यांनी टाकलं त्याच्यापेक्षा दहा टक्के पण आमचं निघणार नाहीये. त्यामुळं तुम्हाला आम्ही Hingoliच्या वतीने जाहीर सांगतो साहेब, आम्ही हा पहिला टप्पा चालू केला आहे. Hingoli जिल्ह्यावर तुम्ही या ठिकाणी जर बाजू करण्यात पाहसाल का, या ठिकाणचा कलेक्टर असेल, या ठिकाणचे महसूल विभाग असेल, या ठिकाणी एखादं काही पंचनामा करून जर वेडे वाकडं काही जर पाऊल टाकलं गेलं या ठिकाणी आम्ही माफ करणार नाहीये. कारण आज या ठिकाणी आमचा शेतकरी पूर्ण हवालदिन झाला आहे. आज लेकरा बाळांचं शिक्षण कसं करायचं, आज या ठिकाणी शाळेची फीस कशी भरायची, माझ्या येणाऱ्या मुलीचं लग्न होणार, त्या लग्न मुलीचं लग्न कसं करायचं, आज उद्या दवाखान्यात खर्च कसा भागवायचा. यामुळे साहेब तुम्हाला मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो या ठिकाणी Hingoli सुद्धा या ठिकाणी भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. मागच्या दीड ते दोन महिन्यापासून पिकाला सूर्यप्रकाश मिळाला नाहीये. या ठिकाणी पाहिलं असेल आज पूर्ण पिकाला सूर्यप्रकाश न मिळाला, शेंगाच्या पूर्ण पापडी झालेली आहे. आज आमच्या सोयाबीन काढा येण्याची वेळ होऊन गेली पंधरा दिवस, पण तुमच्या जेवढ्या दाण्यावर सुद्धा दाणे नाही येत. त्या ठिकाणी कापूस असेल, हळद असेल, आज तूर तर पूर्ण गेलेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी फक्त आमची मोठी नदी नसल्यामुळं तुम्हाला दिसतं जरी नसेल खरडलेलं खरडलेलं, पण या ठिकाणी आमची पूर्ण दुष्काळ सदृश्य स्थिती आहे. आणि आज पूर्ण आम्ही शेतकरी रस्त्यावर आलो. एवढी गोडी नाही पाहत या ठिकाणी पाहतो आम्ही नऊ वाजल्यापासून या ठिकाणी बसलो आहोत, सर्व रस्त्यावर शेतकरी आला आहे. त्यामुळे साहेब तुम्हाला विनंती करतो, कलेक्टर साहेबांना विनंती करतो, या ठिकाणी माझा पहिला टप्पा आहे. या ठिकाणी आज या नरसी या ठिकाणी आंदोलन झालं, सोमवारी खांबा या ठिकाणी आहे, त्यानंतर मंगळवारी डिग्रज या ठिकाणी आहे आणि बुधवारी खरबी आपल्या सरकार या ठिकाणी आंदोलन आहे. त्यामुळे साहेब या ठिकाणी सांगतो आमचा जिल्हा कुठला वगळत जाऊ नये असं तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
तर निश्चितच होते शेतकरी नेते रमेश शिंदे यांनी सांगितलं आहे आमचा जिल्हा ओला दुष्काळ हा घोषित झाला पाहिजे, वगळला नाही गेला पाहिजे, यासाठी हे आंदोलन. आपल्यासोबत अजून शेतकरी आहेत काही. दादा, काय सांगाल, वारंवार Hingoli जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागत आहे आणि आताही आपण रस्त्यावर उतरलेले आहेत, ओला दुष्काळ करण्यात यावा, पन्नास हजार हेक्टर मिळण्यात यावी अशी आपली प्रमुख मागणी, काय सांगाल?
या सरकारमध्ये कोणत्या प्रकारची एकता नाही. हे सरकार म्हणजे आंधळ्याची वरात बहिऱ्याच्या घरात. दोन्ही मुख्यमंत्री आंधळे आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आंधळे आहेत आणि मुख्यमंत्री हे बहिरे आहेत. त्याच्यामुळे एकाला दिसत नाही, एकाला ऐकायला येत नाही. या शेतकऱ्याचे हाक यांच्यापर्यंत जात नाही. त्यामुळे या सरकारला सांगण्याचा काही अर्थ नाही. या सरकारला दांडक्याशिवाय समजणार नाही. म्हणून आमची एकच हाक आहे, यांनी Hingoli जिल्हा पूर्ण दुष्काळी जाहीर करावा आणि सापळी इथं खरबी येथील जे ओल जे धरण आहे ते धरण कॅन्सल करून आमचं आम्हाला मुक्तता करावी, हीच आमची सर्व नागरिकातर्फे विनंती.
आज Hingoli जिल्ह्यामधली जर परिस्थिती बघितली तर सरासरी सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये ओला दुष्काळ जाहीर होणं नितांत गरजेचं आहे. परंतु सरकार फक्त अभ्यास करत आहे आणि काही दिवसाच्या नंतर करू, दहा जिल्हे करू अशा पद्धतीचे जे बोलणं करत आहेत. खऱ्या अर्थानं या Hingoli जिल्ह्यामधली जर नदीच्या काठाचा आणि बऱ्याच परिसरामध्ये जर पाहिलं असेल आपण, पिकं जरी मोठाली झाली होती परंतु नेमकं पीक लागायच्या म्हणजे लागायच्या वेळेला पाऊस जास्त झाल्यामुळे उत्पादन क्षमता खूप घटलेली आहे. एक ते दोन क्विंटलच्या वरील सोयाबीनला उतार येऊ शकत नाही, कापूस सुद्धा खाली पडलेला आहे, हळद सुद्धा पडलेले आहेत आणि त्यामुळं कोणत्या प्रकारे जर अशा वरच्या वर जर बघून जर ह्यांनी जर ओला दुष्काळ जाहीर मोजक्या जिल्ह्यात केला तर या जिल्ह्यामधला फार मोठा उद्रेकाच्या पुढे या सरकारला जावं लागेल. आणि निश्चित आम्ही जर सरकारनं जर ताबडतोब जर ओला दुष्काळ जाहीर केला नाही आणि Hingoli जिल्हा यामध्ये घेतला नाही तर आम्ही सक्रिय पद्धतीने इथंच नाही तर रस्ता रोको असेल, जेल भरो आंदोलन असेल, या सर्व मार्गाने आम्ही सरकारला सळो सोडेल आणि निश्चितच शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही सर्व राजकीय पक्ष मिळून एकत्र येऊन काम करू.
तर निश्चितच हे होते शेतकरी, यांनी आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत, आज आंदोलन केले आहे. यांनी असं सांगितलेलं आहे की मुख्य आणि बहिऱ्याचं सोंग घेऊ नये, शेतकरी तर मेटा कुटीलेला आहे. अत्यंत पाहिलं तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची जे जमीन खरडून वाहून गेलेली आहे. आता शेतकऱ्यांचा कुठेही अंत पाहू नये, शेतकऱ्यांना सरसगट जे आहे दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावे, अशा अनेक मागण्या घेऊन जे शेतकऱ्यांनी आज नरसी नामदेव या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आता ते बघणं गरजेचं ठरणार आहे की आता प्रशासन यांच्या मागणीकडे कितीपत लक्ष देईल.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पहा तुम्ही, आज शेतकऱ्याचं या ठिकाणचं नुसतं पीक वाहून गेलं नाही तर शेतकऱ्यांसमोर ज्वलंत प्रश्न उभा राहिलाय. उद्या आपल्याला लेकराला शिकवायचं कसं? उद्या रान रिकामं झाल्यानंतर त्या रा- रानामध्ये टाकायला काय करायचं आपण? अहो साधं साहेब, आता उपवासाचा महिना झाला, खाता खाता जर दोन शेंगदाणे जर खाली पडले तर या ठिकाणी आपल्याला तरी हवा वाटते, पण माझ्या शेतकऱ्याने आकार मी दोन लाख टाकले, एक लाख टाकले, पन्नास हजार टाकले, त्याचे पूर्ण आज मातीत गेलेले आहेत. त्यामुळे शेतकरी रस्त्यावर यायची वेळ आली आहे. आणि या ठिकाणचं सरकार बघायची निर्णय घेत आहे. आता लेकराला चांगले साडेपाच हजार मंजूर केले मला. अहो साडेपाच हजार रुपये आमचं या ठिकाणी आमच्या त्या बापाला मसाला नाही, असं त्या ठिकाणी सामान येत नाहीये. साडेपाच हजार म्हणजे गुंठ्याला फक्त पंचावन्न रुपये होतात. म्हणजे आणखी काय तुम्हाला मसाला येतो जायची वाट बघायला का तुम्ही? या ठिकाणचे देवाभाऊ मोठ्या हॉस्टेलला म्हणले निवडणुकीच्या आधी आम्ही या ठिकाणच्या शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी करू. अरे बापा सरडे, आता काय झोपलास का? का तू सरड्याचा रंग बदलणारा माणूस असतो?
या ठिकाणी देवेंद्र फडणवीस लाज वाटायला पाहिजे थोडी. आज त्यांचा एकवीस लाखाचा बेड आहे. अहो साहेब, आमच्या शेतकऱ्यांना सतरंजी मिळत सतरंजी. आज आमचा खिसा रिकामा झाला. आज आम्हाला फक्त दोरी दिसते. इथं दोरीला फाशी घ्यावं, नाहीतर या ठिकाणी सांगतो उद्या खर्च पुढे कसं जायचंय. आज भारतामध्ये साडेतीन मिनिटाला काय शेतकऱ्याची आत्महत्या. या ठिकाणी आपण खूप मोठे स्वप्न दाखवले. तेव्हा लोकसभेत विधानसभेला निवडून आल्या तेव्हा काँग्रेसवाला म्हणतोय तुमच्या पंजाबला मतदान, म्हणजे पंजाबला मतदान करा, राष्ट्रवादीला म्हणतो तुतारीला मतदान करा, घड्याळीला मतदान करा, सेनेला म्हणतो आम्हाला बाणाला मतदान करा, तुमच्या त्या दुसऱ्या मशालला मतदान करा, आणि भाजप म्हणतोय मतदान कोणालाही करा, आम्ही तुम्हाला निवडून येतो. म्हणजे याचा अर्थ तुमच्या सर्व मशीन किती तुमच्या हातात होता. या ठिकाणी बघा तुम्हाला निवडणुकीवर किती किती या ठिकाणी सर्व लोक पेटून उठले होतं. पण साहेब या ठिकाणी पाहिलं असाल, रावणाला रावण आताच काल आपण रावण दान केलं, रावणाला पूर्ण सोन्याची लंका पूर्ण नाही. या ठिकाणी पाहिलं असेल नेपाळ झालाय. त्यामुळे तुम्ही आता तरी परिस्थिती बदला. या ठिकाणचा रस्ते पूर्ण शेतकरी रस्त्यावर आलाय. हा आंदोलनाचा पहिला आणि पहिला दिवस आणि पहिला टप्पा आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही, आज बागच्या राज्यामध्ये पन्नास रुपये हेक्टर दिले तर जोपर्यंत या ठिकाणचा आम्ही रोज रस्ते रोखू साहेब, किती तुमच्या जेवढ्या कलमा तेवढ्या कलमा लावा, आम्ही आज जायला तयार आहे. एरी सुद्धा शेतात गेलो, आम्ही घरी गेलो, आमची लेकरं बाळं परवडत नाही. आमच्या आम्ही खिशात दोऱ्या बाळगून दोऱ्या बाळगून येतं. एक तर आमच्या मनात एकच चिंता आहे, एक तर फाशी घ्यावं, नाही मग काय लेकरं घरी तोंड काय द्यायचं. आज आमच्या लेकरं ऑटोच्या पैशा वाचून तुम्हाला सांगलो आम्ही फी शाळेत जाऊ शकत नाही. तर एवढा भयानक संकट या ठिकाणी आज या पावसामध्ये आज आमचं पूर्ण स्वप्न वाहून गेलंय. उद्या आमच्या मुलीचं लग्न कसं करायचं? आज पूर्ण शेतकरी युवंत होत आहे आणि तुम्ही नंतर रस्त्याच्या आंदोलनामुळे तुम्ही आम्ही परेशान, शासन आमचं या ठिकाणी परेशानी आम्हाला तुम्ही लवकर करा. अहो साहेब, आम्हाला गरज काय आहे? आमच्या शेतामध्ये काम करायला पाचशे रुपये देऊन सुद्धा कोणी काय तयार नाही हो साहेब. या ठिकाणी एक प्रकारची सावड करायला आम्ही आणि सावड करून या ठिकाणी भागालो. सोयाबीनचा भाव चार हजार रुपये झाला. अहो साहेब, ते चार हजार द्यायला परवडत नाही, त्याच्यावर रुपये पुरवलं ते परवडतंय, पण इलाज नाही. आलेले एक दीड पोते आमच्या पदरात द्यावा म्हणून आम्ही या ठिकाणी करणं मागे. या ठिकाणी आम्ही अत्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांचे हाल जर पाहिले असेल, एवढे हाल कोणाचे नाही आहेत आणि म्हणून आम्ही रस्त्यावर आलो. त्यामुळे पहिल्या टप्प्यातलं या ठिकाणी रस्त्यावर उतरला आहे. परत.